ही क्रिया माउंट क्लाइम्बिंग आहे. ही क्रिया फास्ट फास्ट घ्यायची आहे तुम्हाला.
फास्ट फास्ट घ्या ह्या क्रिया. Thirty, forty, fifty, sixty.
क्लाम Mount climbing घ्यायचं आहे, सिक्स्टी काउंटिंग घ्यायचं आहे. फास्ट फास्टमध्ये तुम्हालाच काउंटिंग घ्यायचं आहे. यामध्ये सिक्स्टी काउंटिंग घ्यायचं आहे आणि यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे चाइल्ड पोजमध्ये. त्यानंतर तुम्हाला डावा पाय एकदा वरती, उजवा पाय एकदा वरती फास्टमध्येच करायचं आहे. फिफ्टी ते सिक्स्टी काउंटिंग तुमच्या स्वतःला घ्यायचं आहे. आणि यामध्ये तीनच एक्झरसाईज दिलेल्या आहेत. मग एक्झरसाईज प्रॉपर प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला रिझल्ट येईल. फिफ्टी ते सिक्स्टी, थर्टी, ट्वेंटी तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही काउंटिंग घेतलं पाहिजे. यानंतर पाठीवरती झोपून घ्यायचं आहे, पूर्ण उठायचं आहे, पंजांना स्पर्श. हे पण ट्वेंटी काउंटिंग घ्या, ट्वेंटी ते फिफ्टी. आणि जर कमरेचे आजार असेल तर बिलकुल उचलू नका, फक्त पायांना तुमच्याकडे उचलण्याचा प्रयत्न करायचा, पाय उचलायचे फक्त. याची पण काउंटिंग तुमचं तुम्हाला स्वतःलाच घ्यायचं आहे, टेन, ट्वेंटी, फिफ्टी. यानंतर बसून घ्यायचं आहे. बसल्यानंतर दोन्ही पाय स्टेपर्सवरती ठेवायचं आहे, क्रॉस टचिंग घ्यायचं आहे. हे वन मिनिट क्रिया आहे, ही मात्र तुम्ही वन मिनिट क्रिया करायचं आहे. आणि ह्या तीन चार मी एक्झरसाईज दाखवल्या ते डेली प्रॅक्टिस करा. बाय बाय. डेली करा पण. बाय.